नमस्कार मित्रांनो, मी ओमकार आपले स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनल शेतकरी ओमकारमध्ये. मित्रांनो, आज आपल्या पिल्ल्यांचा पाचवा दिवस. तुम्ही बघू शकता पिल्ल्यांची कशा प्रकारे ग्रोथ ग्रोथ झालेली आहे. मित्रांनो, आज आपला आजचा विषय आहे आपल्या शहरामध्ये राहत असलेल्या शेतकरी मित्रांसाठी. तर मित्रांनो, शहरामध्ये राहून ज्यांना कोंबडीविषयी विशेष जिव्हाळा म्हणा किंवा कोंबडीविषयी इंटरेस्ट असेल असलेल्या अशा माझ्या शेतकरी मित्रांसाठी आहे. मित्रांनो, शहरामध्ये जागेचा खूप अभाव असते, तरी पण आपण मित्रांनो कोंबडी पालन करू शकतो आपल्या टेर टेरिस म्हणजे स्लॅबवरती. मित्रांनो, आपल्याला काय करायचं आहे, फक्त एक कोंबडी आणि एक कोंबडा अशा प्रकारे कोंबडी साडेचारशे ते कोंबडा पाचशे रुपयापर्यंत विकत घ्यायचा आहे. म्हणजे मित्रांनो, नऊशे ते हजार रुपयामध्ये आपल्याला कोंबडी व कोंबडा मिळून जाईल. तर मित्रांनो, आपल्याला आपल्या टेरिसला फीस जाळीने कंपाऊंड करायचं आहे, त्यामुळे आपल्याला फीस जाळी पण घ्यायची आहे. ती मित्रांनो मार्केटमध्ये आपल्याला दोन हजार रुपयापर्यंत मिळून जाईल. आणि त्या कोंबडीसाठी आपल्याला निवारा म्हणजे छोटंसं एक घर बनवायचं आहे, जेणेकरून ती तिथं राहील. मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला तीन हजार रुपयामध्ये आपलं कोंबडी पालन सुरू होणार. आणि त्यांना खायला मित्रांनो आपल्या घरी घरीच आपलं जे उरलं सुरलं अन्न असते हे टाकायचं आहे, जेणेकरून त्या अन्नाचा पण चांगल्या पद्धतीने वापर होईल. आपण नाहीतरी मित्रांनो बाहेर फेकून देतो. तर अशा प्रकारे आपले उरले अन्न आणि बाहेरून आपण मित्रांनो काही वेस्टेज भाज्या वगैरे आणून टाकू शकतो. अशा प्रकारे त्यांचं नियोजन होऊन जाईल मित्रांनो. अशा प्रकारे तुम्ही आणि तुमचे मुलं आपल्या घरच्या गावरान कोंबडीचे प्युअर अंडे खाऊ शकणार. आणि मित्रांनो, जर का पुढे तुम्ही दोन ते तीन अशा प्रकारे कोंबड्या वाढवल्या तर त्यापासून मित्रांनो आपल्याला त्या त्या कोंबड्यांपासून मिळणाऱ्या अंड्याचे पिल्ले न बनवता आपण ती अंडी आपण ती अंडी विकू शकतो. अशा प्रकारे आपल्याला मित्रांनो घरच्या घरीच एक प्रकारचं आपलं इन्कम सोर्स तयार होऊ शकते. अशा प्रकारे ज्या माझ्या शहरात राहणाऱ्या प्रत्येक शेतकरी बंधूंना मित्रांना कोंबडीविषयी आवड आहे त्यांनी एक नक्की कोंबडी पाळावी मित्रांनो, ज्याच्यामुळे तुम्हाला एक इन्कम सोर्स तयार होईल. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.